मांस घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनास गोरक्षकांनी पकडले. धुळे तालुक्यातील चाळीसगाव रोडवरील तरवाडे गावाजवळ देशी गोवंश यांची कत्तल करून घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनास गोरक्षकांनी पकडलं असल्याची घटना घडली आहे. या गोरक्षकांनी गोमांस घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. छत्रपती संभाजीनगरकडे गोमांस सदृश्य घेऊन एक पिकअप वाहन जात असल्याची गुप्त माहिती गोरक्षकांना मिळाली होती. या अनुषंगानं गोरक्षकांनी तरवाडे गावाजवळ गाडी अडवली होती. यामध्ये 2 टन गोमांस असल्याची शंका गोरक्षकांनी व्यक्त केली असून या मांसाची पडताळणी करून जर हे गोमांस असल्याचं निष्पन्न झालं तर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी गोरक्षकांनी केली आहे. मांसांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले, त्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल अशी माहिती मिळाली आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
गाडीमध्ये गोवंश भरलेले, सगळेचे सगळे देशी गोवंश, चोरी केलेले गोवंश आहे आणि ते गोवंश त्या ठिकाणून चोरलेले आहे आणि चोरून त्या इसार मस्जिदजवळ त्याची कटिंग केली आणि कटिंग करून ते छत्रपती संभाजीनगरच्या अलीकडे जे सिल्लोड आहे, जे अब्दुल सत्तार नामक जो कोणी आमदार आहे, मंत्री असेल कदाचित, सत्तेत येते लोक, तर ते अब्दुल सत्तारच्या गाव येते आणि त्याच्या आशीर्वादाने काही लोक तिथे काम करतात. तर त्या अब्दुल सत्तारच्या लोकांकडे हे सगळे गोवंश चाललेले होते. गाडीमध्ये जवळपास 2 टनपेक्षा अधिक गोवंशांना कटिंग केलेली, 2 टन म्हणजे जवळपास 20पेक्षा जास्त गाई त्या ठिकाणी गायींना कत्तल करून, गाई असेल गोवंश असेल कत्तल करून संभाजीनगर घेऊन चालले होते. या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला जो म्हणजे म्हणजे आमची सदा खोत म्हणून नामक व्यक्ती आहे, जे आता पणन आणि कृषी मंत्री म्हणून ज्यांना जबाबदारी दिलेली आहे, तर तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांबद्दल किंवा गोप्रेमींबद्दल गरळ ओकतोय आणि शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कसायांचं हित कसं साध्य होईल यासाठी तो व्यक्ती प्रयत्न करतोय. तर त्या व्यक्तीला या ठिकाणी ही चपराक आहे. आज जी गाडी पकडली गेली त्या गाडीमध्ये 20 गाई, 20 गोवंशाचं मांस होतं आणि गाडीमध्ये जे ड्रायव्हर होते ते सगळेचे सगळे सराईत गुन्हेगार होते. गाडी ज्याच्याकडे चालली होती तो पण सराईत गुन्हेगार आहे. गाडी जिथून भरली होती ते देखील सराईत गुन्हेगार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा व्यक्ती देशी गोवंश आणि जर्सी गोवंशावरून राजकारण पेटवतोय. तर मी या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या गाडीमध्ये जेवढे पण गोवंश होते सगळेचे सगळे देशी गोवंश कत्तल करून घेऊन चाललेले होते. तर की गोरक्षकांचा त्याग आहे आणि त्या त्यागाला तू आव्हान देण्याचा प्रयत्न करू नकोस.
जय श्रीराम.
नाव सांगा.
माझं नाव समाधान सुरेश पाटील. वरून आपल्या गोरक्षकांचा कॉल आला की भाऊ अशा अशा माध्यमातून गोमांसची पिकअप जाते आणि आपण पुढं ट्रॉफिक लावा. आम्ही ट्रॉफिक लावली आपल्या सर्व गोरक्षकांच्या माध्यमातून आणि ती गाडी पकडण्यात आम्हाला गोरक्षकांना यश आले.